Hello guys, Ghanshyam Patil या चॅनल तुमचं स्वागत आहे. आज साखर चौथीचा गणपती आहे, तर आतापासून तयारी चालू झालेली आहे. पावडर मारायची सुरुवात केलेली आहे बघा. कौस्तुभ पाटील मोठा ब्लॉगर
बघा, अर्धी मेहनत केली.
हे तर प्रत्येक पाटील बघा इथं बघतंय. तर पावडर मारायची सुरुवात झालेली आहे. आता बुधवारी गणपती बसतील, तर आजपासूनच सुरुवात केली आहे. मांडव 5 दिवसाचा गणपती होतं तेव्हापासूनच म्हणजे मांडव बांधला होता. तर बांधताना बांधला नाही, सॉरी बांधलेला आहे. पावडर भरपूर मारलेले आहे. मुन्ना भाई काय बोलता मग?
काय रे?
इथं पण मारता. मुन्ना भाईचा घर आहे हा. अंशा भाई हा, इथून सगळ्यांची एंट्री होतं. दाखवतो तुम्हाला कसं काय आता व्हिडिओमध्ये दाखवील पुढे, आता असतीलच ना आपल्या ब्लॉगमध्ये, दाखवतो पुढं कसं काय होतं त्या. आदित्य भाईने कधी 3 महिन्यांनी गाडी चालू केली. तो याचे रेस करतो, थांबा. बस बस. इथं उराचा बाई गाडीचं सामान. दोघं जण फ्री फायरवाले, दोघं पबजीवाले, धीरज पाटील आणि मोनिश पाटील पबजीवाले.
गौरव काय येते का मला?
असं दाखव मला काय परत रे परत.
हा काय बोलला, काय बोललास परत बोल.
काय काहीतरी एक्स्ट्राच निघाला.
नाही नाही, तू काहीतरी बोललास, परत बोलतो. स्टाईल बघा बाईची,
दोन तूने भी
काय बोलतोय
नाही तूने भी मोने उभा का उभा नाही राहावं त्याला आहे तो थरथरत. मोन्याला ये याला पास हवा न तर हा टाकली.
स्टाईल बघा फक्त बस.
मोना मोना किती वय झाला?
पावला पावला.
23 21 23.
फ्री फायर पबजी, आता याने पबजी बंद केली म्हणून मोनिश पाटीलने, जो भाई स्टार आहे पबजीचा,
तो रिअल स्टार आहे बोल, तो रिअल स्टार आहे, तो रिअल स्टार आहे बोल.
यो रिअल स्टार आहे, यो उभरता सितारा आहे पबजीचा. यो बघा, ही बघा, ही स्टाईल बघा, यो बघा, एक नंबर.
हे वर्ष भरला असेल फॉर्म, फॉर्म भरला असेल.
गाडी नवीन घेतली, तिथं राऊंड मारतो, ही दोघा चालली. चला पुढे. ही गाडी 250 डुक 250 250 डुक. बघूया कसे आहे. आम्ही आलो खायला, मंचुरियन पाव खायचा आहे वाटतं. हा मंचुरियन पाव खायचा आहे. आणि आम्ही मखराजवळचे आलेलो सगळ्यांना टाकून. आतमध्ये शिवादेवाची सुरुवात झालेली आहे.
हाँ, वो ग्रेवी मारेगा ना थोड़ा, ग्रेवी मतलब ये चाइनीज बेल का वो बेल कढ़ाई वाला।
स्पॉन्सर होएगा नया, बरोबर ना?
नाही नाही नाही
स्पॉन्सर करशील ना?
मंचूरियन वड़ा पाव कितना हो गया? 6 बना है।
6 वड़ा पाव, तो दो बेल ना,
6।
दो बेल.
समझ में है ना बेल कैसा?
हाँ समझ गया, गरम करके चाहिए, उसमें 2-3 मंचूरियन काट के डाल दो।
हाँ, काट के डालो।
2 3 2 3, अरे 5 डाल.
हाँ 5.
डाल जरा 20 रुपये एक्स्ट्रा ले, पण जास्त डाल किती अच्छा खाने में।
जाऊ नाश्ता करायला. तर धीरजने सांगलेलं आहे का चायनीज वडापाव चांगला लागते, तर चायनीज वडापाव सांगलेला सहा आणि दोन मंचुरियन भेल सांगलेले आहेत. कशा लागतात सांगतो तुम्हाला, मस्त लागतात. आम्ही आलतो गेलेला, मग काय केले मंचुरियन नाही, सॉरी मंचुरियन सूप पिलेला. आणि काय रे काय केलता गेलेला, काय केलता आपण? हा हा नूडल्स खाल्ले, नूडल्स खाल्लेले, नूडल्स आणि पनीर चिल्ली खाल्ली होती, मस्त लागत होती. आणि अजून एक काहीतरी चिल्ली फ्राय काहीतरी चांगला होता, ते पण मस्त होता. आम्ही आलेलो आहोत ग्रिल अँड शेक मध्ये आलेलो आहोत. मोडी कशी टेस्ट आहे खाल्लेला ना गेलेला?
एक नंबर.
चायनीज मंचुरियन वडापाव.
जा जा
निकेत भाई काय निचा भडकतो पोरांवर.
जा
चायनीज वडापाव ये बाबा, हे काही नाही, काही नाही, आम्ही नाही खाऊया. तेलकट बिलकट काय आहे यार.
घनश्याम घे, अरे घनश्याम घे रे.
घेतो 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 रे, घेतो रे, जरा थांब रे धीरज भाई.
त्यांच्या
3:30 वाजता पळून आलो झाले जिओ ब्लॉग मध्ये टाकतोय, पप्पाच दाखवते पहिली व्हिडिओ. आता आम्ही गिरीट न्यायला आलेलो आहोत. मोहनीशने मी आलेलो आहे. तर ही गोण फाटले, गोणच फाटले. तर काय बोलत आहे, आम्हाला नुसते पाठवतात कामाला. तो गौरव पाटील आहे ना, एक नंबरचा आळशी माणूस आहे. मनीष काय बोलशील त्याच्याबद्दल?
अरे प्रत्येक गोष्टीत त्याची आरी असते गौरव पाटीलची. कधी कुठं सांगितलं ना की नाही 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 जा जा जा, असं मुद्दाम आम्हाला तडपवतो. आम्हाला सांगतो जा जा, हात लाव हात लाव.
थांब, ओके.
पुरा खिराचा नाही रे, पाणी तो हाता दोन्ही बाशी चाललाय नका ती नाचतील. पाणी होईल कमी.
हा मग का तो वर्ष यो 26वा.
26 वा त्याच्या आधी जर जोरदार आहे बाबा, जोरदार आहे नक्की.
मग काय जोरदार आहे का? नक्की का? 25ला तर काही जोरदार नाही झाला.
काय पण का नाही जोरदार झाला काय?
25ला अरे मग काय लास्ट लास्टला ते आज गाडी आणली. यो गाडी 12ला पलतोय जाऊला, आरती झाली का धाव टोकतोय पहिली करा.
आम्हाला वाटेल मंडळाचा सदस्य असतो एकदा तरी 3 वाजेपर्यंत राहा.
यो गाडी आहे ना 12लाच पळतोय.
सदस्य आमच्या अंगावर पडलं.
गौरव काय बोलशील याला सांग.
शनिवारी तो फक्त तो 12 पर्यंत राहील, बाकी दिवस हात देऊन जाणार.
आरती होईल, आरती झाली का तो?
काय रे जा.
ते बोलते मामा. मामा कोण आहे?
कधी एक करला जाऊ 25 नीट कोण काढेल?
मामा कोणता यो?
हा बाहेरचा आहे, कर्नाटक.
असं आहे का? कर्नाटक. फुल उपयोग
दे
हीच तर हाईट,
दोन दे, दोन मामा,
चार्ज धर
दोन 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 दे.
हाईटचा फुल उपयोग चाललेला आहे.
वरती जरा दोन.
हाईटवाले माणसं इथे उभे आहेत. मोहनीच हाईट आलाय का?
मध्ये आहे का? आहे.
नुसता मुन्ना कामा सांगते, काही तर काही नाही. या कर ना त्या कर. एक मामा.
त्यांना सावरावणे समज काय या करायचं काय करू. हा ऐसं पण एक या बांधायला आवडं 50 जण पण त्याला सरळ आणि लेवल तर आधी काय बसते बघ ती बांधाची काय ती बघ मोन्या बांधताना काय ती बघ.
मोन्या सोडून सामान आलेलं आहे फायनली. एकदाशी दाखवतो कसं काय सामान आहे. दगड आलेले आहेत नितलसवरून टेम्पोमध्ये. आणि हा विठ्ठलाचा हे बनवत आहे पंढरीचा म्हणजे पंढरीची वारीचं हे थंबनेल दाखवत आहे पाटील.
वादळवारा जामचा वादळवारा
घेतो वादळ. मनीष पाटील काय बोलता?
काय नाही बाबा, बनते.
बवरी दाखव समोरची
बवरी दाखव रे. काय रवण करतस? ब्लॉग मध्ये पण टाकलेला आहे नितलस गावातला हा यो. काय मनीष?
लाटांविषयी लाटा तुझी वादळवारा सगळं लाटा तुझी.
मनीष रे यो निस पोरांच्या ओळखी सांगते. कवा ब्लॉग बनवायचं तुका?
अरे ब्लॉग उद्या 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 गणपती आणताना, उद्या गणपती आणताना.
कवा उद्या ते? उद्या गणपती केला आता मकर बनवतोय म्हणजे. भर लावणारे कमी आहेत, बघणारे भरपूर आहेत. हे बघा, हे बघा बघणारे.
हा बा हात लावलाय मी नाही.
साहिल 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 ह्योच आहे. बघणारे बघा, हे बघणारे चाड्या चाड्यावाले, हे चाड्या
चड्डी गँग म्हणा.
चड्डी गँग म्हणना.
अरे प्रतीक पाटील.
बघणारे बघा हे सगळं.
गौऱ्या गौऱ्या.
हे बघा फोटो काढतील आमचे गौरव पाटील. या आजी तर लई दात न याची लई आली तक्रार आली. मोनिश पाटीलने सगळा गाऊन टाकलेला आहे. मोनिश पाटील, गौरव पाटील काय बोलतोय? गौरव पाटील काय बोलताय? धीरज पाटील बोलतोय पहिल्यांदा कापताय मी.
आता करते
100 ब्लेडची, 100 ब्लेडची.
कापून दे.
मामा यांनी महादेव कापला.
आता ते साक्षी का इथं का बाबा?
बस
बस. अरे यो यो झाला, बेंड झाला.
अरे बेंड झाला म्हणजे तो उतरतोय.
गप कवट्या, काही बोलू नको हात बी पाठी द्या अजून.
जाऊ दे र.
कवट्या आधीच बोलते हात.
अरे सांगतोय.
मामा ऑन फायर.
वडापाव सांग तो सर, वडापाव सांग. नाही
हवा वडापाव.
मामा, ए मामा, ए मामा, साधा वडापाव दे, साधा नको, चायनीज वडापाव पाहिजे बोलतो.
बाई ना मग.
5 वाजता गावला
यो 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 यो.
ए, नीट धर तुकडा होते धर. दाब, दाब, ए, एक जण दाब, दाब. ए, जा, घराने.
निकेतजी आपली चला बघूया कसं काय पुढे चाललंय.
सुरिंडा को द्या.
आता काय कापलेलं आहे या बघू. बोलतोय मच्छर चावतोय. आधीच कसं मच्छर चावतोय. 100 ब्लेडची हा बांबू कापलेला आहे छोटा म्हणजे चिपा कापलेला आहे. दादाला नितला सोरून सोरू सोरला निके सोर निके सोर.
अरे नाही खाली पडतं.
परू दे ना, परू दे ना, सांगून पटन ये माणसाला एकदा. निकेश जी काय तुम्हाला सांगतोय एकदा तरी.
अरे पण ह्यो लोड येतोय बघ ना.
अरे घेत गेलो तेव्हा झालेलं आहे आमचं मकर. आता आलो उंदीर नाही मला. फायनली आम्ही रसायनीवरून निघलेलो आहोत उंदीर मामा घेऊन. हा उंदीर मामा आहे, याच्या हातामध्ये हा कमल आहे. कमलाच्या जागी आम्ही हा ही पकवाज लावणार आहोत नावाची, मित्रमंडळाच्या आपल्या म्हणजे मंडळाच्या नावाची. दाखवतो कसं डेकोरेशन सॉरी. अरे नाही पैसे द्यायला नुसत्या ऑर्डर येतात 500 किती दिवसाला 1000 वडापाव सांगतात. इथे काय तुझा मित्रमंडळ वहाल सकाळी 5 वाजता डेकोरेशन करून झाला. जो मगाशी आणला गेलो तो रसायनीला दाखवलं तुम्हाला. हे बघा ही विठ्ठलाची मूर्ती आहे, खालीवरती होत आहे पण <laughs> विठ्ठलाची मूर्ती यो होत ना खालीवरती, तो पूर्ण डायरेक्ट टेकायला जाते म्हणून आम्ही यो नाही केला, फक्त स्टेबल ठेवलाय म्हणजे सरळ ठेवलाय. मी तुळस आहे, तुळशीला इथं फिट करायची आहे बस एवढाच. आणि आता थोड्या टायमात गणपती आणायला जाऊ, इथे बँड बिंड आणून ठेवलं. चला बघूया पुढे कसं काय होते. कोणाला बारकी पोरा कोणाला खेळवायचे असेल तर या तिकडे या. <laughs> काही भांडे आणलेले आहेत हातगाडीवर. अरे टोकशी वे टोकशी दगडू शेट हलवाई. झेंडा बनवायचं काम चालू आहे, राजदा बनवतोय.
आपण जरा काहीतरी 7 5 7 हा न जवान गेलता तुमचे ते जुने घर जवान दिलता.
चायनीजचे मालक जितू शेट हलवाई.
मग
माझा पण सांग कुठं कोण मालक आहे तो?
तर तुझा पण आता तुमचे मालक माहिती नाही मला, तुम्ही बनवता आता.
तुला माहितच नाही मालक कोण नाही.
यो बेकरीचा मालक.
बेकरीचा मालक, बेकरीचा मालक.
<laughs> बेकरीचे मालक का तुम्ही? भाई फुल मेहनत करत, भाई फुल मेहनत करत आहे. हे बघा टांगतान, हे बघा जिम बॉय प्रणय पाटील, मोहित पाटील,
हा Ghanshyam Patil.
कुंडेकर दीपेश पबजी का स्टार.
भिड़ना मत, पहले ही बता रहा हूँ तेरे को, भिड़ेगा मेरे से.
हाँ भिड़ेगा ना, आजा.
आजा रात को नाइट में इधर ही मिलेंगे.
हाँ हाँ इधर मिलेंगे. Only new youngster, NYCC new youngster. ए बाबल्या बाबल्या, only new youngster, new youngster वाल.
कोणाला बारकी मुलं खेळवायचे असतील तर प्रतीक पाटील या, तो फुल ट्रेनिंग देतो. प्रतीक पाटील फुल ट्रेनिंग भेटेल काय?
हा, फुल ट्रेनिंग भेटेल.
हे बघा नुसतं न्यू यंगस्टरचे टी शर्ट घालतात. एक न्यू यंगस्टरची टी शर्ट तरी किती आहेत? स्काय 11 न्यू यंगस्टर वाल. हे बघा नाव स्काय 11 न्यू यंगस्टर वाल. हे बघा नाव स्काय 11 न्यू यंगस्टर वाल. नुसतं न्यू यंगस्टर, न्यू यंगस्टर.
बँड वाजवणार आहे आता आमचा गौरा गणपती आहे ना बालमित्र मंडळ. आता गणपती आणायला यशिव जाणार आहे आणि आता सगळा सेटअप बिटअप झालाय आमचा. आता मी बँड वाजवणार आहे.
ओके चला मग भेटूया पुढे. डेकोरेशन रोशन पाटीलने केलेलं आहे, स्पॉन्सर्ड बाय रोशन पाटील. आणि वरती आम्हाला इथं नाव टाकायचं आहे, थोड्याच टाइमात तुम्हाला दाखवू नाव काय टाकायचं आहे बघा. स्काय 11 न्यू यंगस्टर वाल प्रतीक पाटील.
आकादाला व्हिडिओ पाठवती.
फसवण्यात आलाय का गणपती आलेला आहे तर सगळी मुन्ना बिन्ना तर आम्हाला फसवण्यात मामा फसवतोय आम्हाला. यो साधा काल मामा नुसता फसवतोय. मुन्ना एक छोटासा की
हाय कर हाय.
हाय करा, हाय हाय ऐसा करता हाय कर कियान कियान हाय कर.
कियान थोडा आमची एनर्जी डाऊन आहे नाही का कियान?
छोटा मुन्ना ऑन फायर आहे कियान बघा. चल कियान चॉकलेट आणायला. कियान साधा काल डोलं पाणी भरलेलं असेल कियानचं.
अरे सर्दी हो गया.
जे हो गया इसलिए पाणी आ रहा है. सर्दी झाली बोलतं म्हणून बोलतं त्याच्या डोळ्यांचे पाणी येतंय. आलेलं आहे छोटी बाप्पाची मूर्ती आलेली आहे, हे बघा ठेवलेले आणि मोठी मोठी अजून गाडी नाही ती काढतात बसवलेलं आहे तिथं. हे कौस्तुभ पाटील.